राम राम बंधू भगिनींनो, नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला एका अनुभवसिद्ध वनौषधीचं दर्शन घडविणार आहे आणि तिचे औषधी उपयोगही सांगणार आहे. तर आपल्यासमोर ही जी वनस्पती दिसते ना, तर हिचं नाव सफेद मुसळी. काय आता हे सफेद मुसळी साधारणपणे दीड फुटापर्यंत वाढते, म्हणजे एक फुटापासून तर दीड फुटापर्यंत याची उंची वाढत असते. एकदा पाऊस पडून गेला की ह्या मुसळीचे कंद जमिनीमध्ये असतातच. तर ह्या मुस मुसळीला पाऊस पडल्यानंतर पंधरा दिवसातच नवीन कोंब फुटतात आणि हिची वाढ जरा जोमाने होते. काय तर ह्या सफेद मुसळीचे पानं साधारणपणे लसणासारखे पानं म्हणलं तरी हरकत नाही, बिनदेठाचे पानं असतात. म्हणजे आपण लसणाची उपमा द्या देऊ शकतो बुवा, हुबेहूब तसेच पानं असतात. आणि मध्ये असा एक दांडा निघतो आणि ह्या दांडाला फलधारणा होत असते. तर साधारणपणे जून महिन्यात एकदा पाऊस पडून गेला की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा या दरम्यान तर हिला म्हणजे बिप बिपरिपक्व होतं. आणि एकदा ऑक्टोबर महिना एकदा लागला का ह्या सफेद मुसळीचं आयुष्यच संपलं असं गृहीत धरायचं. म्हणजे ते पानं पिवळे पडतात आणि पिवळे पडले का ते सुप्त अवस्थेमध्ये जाते. म्हणजे ऑक्टोबर महिन्यानंतर ही मुसळी सुप्त अवस्थेमध्ये जाते, वरचं सगळं ते जळून जातं आणि आतमध्ये जमिनीमध्ये जे कंद राहतात तर ते जिवंतच असतात आणि तेच औषधामध्ये वापरीत असतात. तर ते कंद कसे असतात त्याचं मी आता तुम्हाला खांदून आता लगेच दाखवणार आहे.
तर <clears throat> बंधू भगिनींनो, एका मुसळी कंदाला एका वर्षामध्ये असे पंधरा ते वीस मुळे येत असतात आणि ह्या मुळ्यांचा रंग एकदम सफेद असल्यामुळं याला पांढरी मुसळी असे म्हणत असतात. तर ह्या <clears throat> मुळेवरली जी साल आहे ही व्यवस्थित सोलून काढली म्हणजे आतमध्ये जो भाग निघतो तो मांसल भाग असतो आणि हाच मांसल भाग औषधी म्हणून काम करीत असतो आपण. तर <clears throat> हा औषधी भागसुद्धा अतिशय पांढरा शुभ्रच असतो. तर कोणी ताज्या मुळ्यांचा ज्यूस म्हणून उपयोग करतात, तर कोणी वाळून याचं चूर्ण औषधामध्ये वापरतात. आता याचे औषधी उपयोग सांगतो. <clears throat> ह्या सफेद मुसळीचं वस्त्रगळ गेलेलं चूर्ण दोन कप दुधामध्ये जर <clears throat> बाळंत स्त्रीला दिलं तर दुधाची वाढ होते. हिचं एक नंबर काम झालं. आणि दुसरं नंबर काम असं आहे, ही सफेद मुसळी संभोग शक्ती वाढवते. त्याच्यामुळे लोक काय करतात, साधारणपणे तीन ते पाच ग्रॅम मुसळीचं चूर्ण घेतात, दोन कप दुधामध्ये टाकून थोडी आपलं साखर टाकतात आणि उकळून उकळून आपलं गार झालं की थंड झाल्यानंतर ते रोज पिऊन टाकतात. याण्या याच्यामुळं <clears throat> खात्रीने संभोग शक्ती वाढते असा लोकांचा स्वानुभव आहे आणि तो आगी खरा आहे. तर बंधू भगिनींनो, हे पुरुषत्व वाढवण्यासाठी ह्या वनस्पतीची प्रसिद्धी पहिल्यापासून आहे आणि आजसुद्धा याची मागणी वाढत चाललेली आहे. तर शेतकरी वर्गाला सफेद मुसळीची शेती करायला चांगला वाव आहे. तर बंधू भगिनींनो, आमच्याकडं सफेद मुसळीचे रोपही मिळतील आणि या, या बिया तर आम्ही फुकटच वाटतो. याच्याकरता तुम्हाला पोस्टेज खर्च करावा लागेल, म्हणजे तुमच्या घरपोच बिया मिळतील. राम राम.